नमस्कार मंडळी, PERFECT RLDमध्ये तुमचं स्वागत आहे. बाहेर भरपूर असा पाऊस सुरू आहे. म्हटलं गरम गरम काहीतरी खायला करू, त्यासाठी मी खास अशी ही रेसिपी बनवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तरी त्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा लसूण घेतलेला आहे, जिरे घेतलेले आहेत अर्धा चमचा, 1 चमचा मी मीठ घेतलेला आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. बारीक करताना यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही, तर असंच हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी जाडसर वाटून घेतलेलं आहे. चला तर आता आपण पिठाचं प्रमाण पाहू. इथे मी ताट घेतलेलं आहे, यामध्ये आपल्याला 2 वाट्या गव्हाचं पीठ टाकायचं आहे. 2 वाट्या गव्हाचं पीठ टाकल्यानंतर अर्धी वाटी आपल्याला ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. 3 चमचे बेसन पीठ टाकायचं आहे. 3 चमचे कडकडीत तेलाचा मोहन यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झालं की हाताने आपल्याला अशा प्रकारे पीठ चांगलं चोळून घ्यायचं आहे. तेल आपलं सगळ्या पिठाला लागलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला चोळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पीठ चांगलं चोळून झालेलं आहे. आता यामध्ये वाटण घालू. जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा धना पावडर घालायची आहे, 2 चमचा पांढरे तीळ, पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा आपल्याला ओवा हातावर चोळून यामध्ये घालायचा आहे. कोथिंबीरसुद्धा घालायची आहे, बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर आहे ती यामध्ये मी घातलेली आहे. पाव चमचा किंवा अर्धा चमचा यामध्ये तुम्ही लाल मिर्च पावडरसुद्धा टाकू शकता. तर हाताने सर्व हे आपण मिक्स करून घेऊ. तर अशा प्रकारे आपल्याला हे पीठ व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी लागेल तसंच आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही. एकदम पाणी टाकलं तर आपलं पीठ पातळ होऊ शकतं. तर इथे तुम्ही पाहू शकता घट्ट असं मी पीठ मळून घेतलेलं आहे. लागेल तसंच पाणी आपल्याला पीठ मळताना टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही. तर इथे छान असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आपल्याला हे पीठ भिजून द्यायचं नाही, तर लगेचच आपल्याला याच्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता छोटासा गोळा मी घेतलेला आहे. तर हा गोळा आपण हातावर घेऊन गोल करून घेणार आहोत. अशा प्रकारे हातावर घेऊन आपल्याला लाटी जी आहे ती गोल तयार करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही लाटी जी आहे ती लहान मोठी घेऊ शकता. तुम्हाला जेवढी पुरी हवी असेल तेवढी तुम्ही इथे लाटी घेऊ शकता. तर इथे पोळपाटावर मी लाटी ठेवलेली आहे आणि आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे.
पुरी लाटताना आपल्याला पुरी जी आहे ती जास्त जाडही करायची नाही आणि पातळही करायची नाही, तर मध्यम लाटायची आहे. आणि अर्धवट पुरी आपली लाटून झाली की आपल्याला त्यावर थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि पलटून दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला त्यावर थोडेसे तीळ टाकून लाटून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी आपली पुरी लाटून झालेली आहे. तर अशीच पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही लहान मोठ्या पुऱ्या बनवू शकता किंवा तुम्ही चपातीच्या आकाराचा मोठा गोळा घेऊन किंवा उंडा घेऊन मोठी पोळी बनवून वाटीने सुद्धा पुऱ्या कट करून घेऊ शकता. खूप छान अशा पुऱ्या तयार होतात. इथे तुम्ही पाहू शकता. अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. तर जास्त पातळसुद्धा केलेलं नाही, जाडसर अशा आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. थोड्याशा जाडसर अशा पुऱ्या असल्या की छान अशा फुलल्या जातात. तर इथे मी कढईमध्ये तेल तापवण्यासाठी ठेवलं होतं, त्यामध्ये पुरी टाकल्यानंतर अशा प्रकारे आपला झाऱ्याने थोडंसं वरून तेल सोडायचं आहे. तेल सोडल्यामुळे काय होतं की आपली पुरी छान अशी फुगली जाते. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी आपली पुरी फुगलेली आहे, टम्म अशी पुरी झालेली आहे. तर पुरी आपण पलटून घेऊ. उलटसुलट करून आपल्याला पुरी छान अशी तळून घ्यायची आहे. मध्यम आचेवर आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे, जेणेकरून आपली खुसखुशीत अशी पुरी तयार होईल. तुम्ही जर कुठेही प्रवासासाठी जात असाल तर सोबत ही पुरी नेऊ शकता. 8 दिवस ही पुरी टिकते आणि खाण्यासाठी सुद्धा खूप छान आहे. इथे तुम्ही पाहू शकता छान अशी आपली पुरी तळलेली आहे. काढून घेऊ, एका ताटामध्ये ही पुरी काढून घेऊ. तुम्हाला जर पुरी कुरकुरीत हवी असेल तर तुम्ही थोडीशी पुरी पातळसुद्धा लाटू शकता, पण पातळ लाटल्याने काय होतं की आपली पुरी जी आहे ती फुगत नाही. इथे तुम्ही पाहू शकता जाडसर लाटल्यामुळे टम्म अशी आपली पुरी फुगलेली आहे आणि खुसखुशीतसुद्धा झालेली आहे. तुम्ही जवळूनसुद्धा पाहू शकता छान झालेली आहे. दुसरी पुरी टाकताना आपल्याला गॅस थोडासा इथे वाढवायचा आहे आणि नंतर परत मध्यम आचेवर आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. पुरी तळताना झारेने आपल्याला त्यावर तेल सोडायचं आहे. तेल सोडल्यामुळे आपली
पुरी जी आहे ती छान टम्म अशी फुगली जाते.
तर अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या पुऱ्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला ह्या पुऱ्या कशा वाटल्या ते. आषाढ आहे, आषाढमध्ये आवर्जून या पुऱ्या केल्या जातात किंवा धपाटे कापण्यासुद्धा केल्या जातात. तर धपाट्याचा कापण्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर इथे मी तुम्हाला एक पुरी तोडूनसुद्धा दाखवते किती छान झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता.
पाहू शकता पुरी तोडल्यानंतर तुम्ही छान अशी आपली खुसखुशीत पुरी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.